मानसिक समस्यांसाठी मदत घेणे का गरजेचे आहे? आपण आजच्या काळात आरोग्याविषयी अधिक जागरूक झालो आहोत. ताप, सर्दी, रक्तदाब, मधुमेह किंवा हृदयविकार यांसारख्या शारीरिक त्रासांवर तातडीने वैद्यकीय सल्ला घेतो. मात्र अजूनही मानसिक आरोग्याच्या बाबतीत अनेक गैरसमज आणि लाज जोपासली जाते. मला डॉक्टरकडे जायचंय असं कोणी म्हणालं तर ते सहजपणे स्वीकारलं जातं. पण माझं मन ठीक नाही, मला मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे असं कोणी म्हणालं तर समाज अजूनही त्याकडे संशयाने पाहतो. म्हणूनच मानसिक समस्यांसाठी मदत घेणे हे का गरजेचे आहे याचा मानसशास्त्रीय आधारासह विचार करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. मानसिक आरोग्य म्हणजे काय? मानसिक आरोग्य म्हणजे फक्त वेडसरपणा किंवा विचित्र वर्तन नसून हे एक संपूर्ण मनस्वास्थ्याचं चित्र आहे. हू जागतिक आरोग्य संघटनेनुसार मानसिक आरोग्य म्हणजे एखादी व्यक्ती तिच्या क्षमतांचा योग्य वापर करून जीवनातल्या ताणतणावांशी सामना करताना कार्यक्षमतेने आणि समाधानाने जगू शकते. मानसिक समस्या म्हणजे काय? मानसिक समस्या या केवळ डिप्रेशन किंवा स्किझोफ्रेनियापुरत्या मर्यादित नसतात. त्या अनेक स्वरूपात समोर येऊ शकतात. नैराश्य, डिप्रेशन, उच्च तणाव आणि चिंताविकार, अँझायटी डिसऑर्डर्स, भूतकाळातील आघात, ट्रॉमा किंवा पीटीएसडी, व्यसनाधीनता, सबस्टन्स ॲब्यूज, आत्महत्येचे विचार, सुसायडल थॉट्स, खोट्या कल्पनांवर विश्वास ठेवणे, डिल्युजन्स, आत्मविश्वासाचा अभाव व नकारात्मक विचार. या सगळ्या समस्या कोणालाही कधी येऊ शकतात. वय, लिंग, शिक्षण, आर्थिक स्थिती याच्याशी याचा फारसा संबंध नसतो. मदत घेण्याविषयी गैरसमज. भारतीय समाजात मानसिक आरोग्याविषयी अनेक चुकीचे समज आहेत. हे सगळं मनाच्या भीतीखातर आहे, यावर औषध नाही, वेळ गेली की ठीक होईल, माणूसच कमजोर आहे म्हणून डिप्रेशन आलं, कोणाकडे सांगायचं कसं? हे गैरसमज इतके खोलवर रुतले आहेत की त्यामुळे अनेक जण स्वतःला योग्य वेळी मदत मिळण्यापासून रोखून घेतात. परिणामी समस्या अधिक गंभीर होऊ लागते. मानसशास्त्रीय आधार. मदत घेणे का गरजेचे? मेंदूवर परिणाम होतो. मानसिक आजार हे शारीरिक रचनेवर सुद्धा परिणाम करतात. न्यूरोसायन्स संशोधनानुसार दीर्घकालीन चिंता आणि नैराश्यामुळे मेंदूतील सेरोटोनिन, डोपामिन आणि नॉरएपिनेफ्रिन या रसायनांचं संतुलन बिघडतं. हे बदल व्यक्तीच्या मूड, विचारशक्ती, एकाग्रता, झोप आणि क्षमतेवर परिणाम करतात. तणावामुळे शरीरही बिघडतं. American psychological association A P A च्या अहवालानुसार दीर्घकालीन मानसिक तणावामुळे हृदयविकार, उच्च रक्तदाब, मधुमेह, पचनाचे विकार, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे यासारखे त्रास उद्भवू शकतात. मदतीशिवाय समस्या वाढते. मानसोपचार न घेतल्यास समस्येचे परिणाम अधिक तीव्र होतात. सुरुवातीला केवळ बेचैनी वाटणं पुढे आत्महत्येच्या विचारांपर्यंत जाऊ शकतं. काही वेळा व्यसन, हिंसक वर्तन किंवा सामाजिक संबंध तोडणे हे टोकाचे निर्णय घेतले जातात.
मदत घेतल्याने उपचार शक्य होतो. मानसिक आरोग्य तज्ज्ञांची मदत घेतल्याने निदान स्पष्ट होतं आणि योग्य मार्गदर्शन मिळतं. आज मानसोपचार, समुपदेशन, काउन्सिलिंग, औषधोपचार, C B T, cognitive behavioural therapy, mindfulness, E M D R इत्यादी उपचार उपलब्ध आहेत. मदतीची गरज असण्याची लक्षणं. खालील मानसिक वर्तनदृष्ट्या बदल जर सातत्याने जाणवत असतील तर मदत घेणे अत्यावश्यक आहे. झोपेच्या सवयींमध्ये मोठा बदल, सतत थकवा किंवा ऊर्जा कमी वाटणे, कोणत्याही गोष्टीत रस न वाटणे, सतत चिंता किंवा भीती, अनावश्यक चिडचिड किंवा रडणे, आत्महत्येचे विचार येणे, स्वतःचे नुकसान करण्याची भावना, इतरांपासून दूर राहण्याची प्रवृत्ती. मदतीसाठी कोणते पर्याय असतात? क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट मानसोपचार तंत्रांचा वापर करून व्यक्तीचे विचार आणि भावना समजून घेऊन त्यावर काम करतात. सायकोथेरपिस्ट किंवा समुपदेशक लघु स्वरूपात सल्ला, मार्गदर्शन व संवादाद्वारे ताण कमी करण्यासाठी काम करतात. सायकॅट्रिस्ट, एम बी बी एस नंतर मानसोपचारात विशेष तज्ज्ञ डॉक्टर जे औषधोपचार करतात. सपोर्ट ग्रुप्स किंवा हेल्पलाईन्स जसे I call, टीस, स्नेही, फोर्टिस हेल्पलाईन, जीवन आस्था गुजरात, I hope मनोविकास केंद्र, एक शून्य नऊ आठ ही हेल्पलाईन्स मदतीसाठी उपलब्ध असतात. मदतीने मिळणारे फायदे. भावनिक मोकळेपणा. कोणीतरी आपली व्यथा न ऐकणं ही खूप त्रासदायक भावना असते. समुपदेशक तुमचं ऐकून घेतोच, शिवाय त्यातून योग्य समजही मिळते. योग्य निर्णय घेण्याची स्पष्टता. मन धूसर झालं की निर्णय चुकीचे होतात. मदतीने आपल्या विचारपद्धतीची पुनर्रचना होते. आत्मविश्वास आणि कॉपिंग स्किल्स वाढतात. थेरपीमुळे आत्ममूल्य वाढतं, आव्हानांशी सामना करण्याची क्षमता येते, संबंध सुधारतात. बऱ्याच वेळा मानसिक समस्या वैयक्तिक संबंधांवर परिणाम करतात. थेरपीमुळे हे संबंध अधिक समजूतदारपणे हाताळले जातात. जीवनाकडे नव्या दृष्टिकोनातून पाहण्याची क्षमता मिळते. सकारात्मक आणि वास्तवदर्शी दृष्टिकोन आत्मसात करता येतो. संशोधन काय सांगतं? हू रिपोर्ट दोन हजार बावीसनुसार दर चारपैकी एक व्यक्ती आपल्या आयुष्यात एकदा तरी मानसिक आरोग्यविषयक समस्येला सामोरे जातो. लॅन्सेट सायकॅट्री या जर्नलमधील संशोधनानुसार जेव्हा मानसिक आजार असलेली व्यक्ती वेळेवर सायकोथेरपी घेते तेव्हा तिच्या पुनर्प्राप्तीचे प्रमाण ऐंशी टक्केपेक्षा अधिक असते. निमान्स इंडिया यांचा अहवाल सांगतो की भारतात मानसिक आरोग्य समस्या असणाऱ्यांपैकी फक्त दहा ते पंधरा टक्के लोकच योग्य मदत घेतात. सामाजिक व सांस्कृतिक अडथळे, लाज आणि न्यूनगंड. मदत घेणं म्हणजे आपण दुर्बल आहोत असा समज.
कुटुंबाची भूमिका. पालक, जोडीदार किंवा मित्र यांच्याकडून तू विचार करतोस म्हणून होतं असं दुर्लक्ष. आर्थिक अडथळे. मानसोपचार खर्चिक वाटतो, पण अनेक सरकारी व स्वयंसेवी संस्था कमी खर्चात सेवा देतात. पर्यायी उपायांवर भर. अंधश्रद्धा, झाडफुंक, भोंदूबाबा यांच्याकडे जाण्याची प्रवृत्ती. मानसिक आरोग्याचा प्रसार कसा करावा? शाळा आणि कॉलेजमध्ये मानसिक आरोग्य विषय अनिवार्य करणे, कामाच्या ठिकाणी मानसिक आरोग्य दिवस साजरे करणे, माध्यमांतून सिनेमे, मालिकांमधून योग्य चित्रण, तज्ज्ञांशी संवाद घडवून आणणे, ट्रेनिंग, वर्कशॉप, सोशल मीडिया वापरणं. मानसिक समस्या या लपून ठेवण्यासारख्या नाहीत, त्या समजून घेण्यासारख्या आहेत. मन सुद्धा शरीराइतकंच महत्त्वाचं आहे, त्यालाही दुखापत होते, थकवा येतो, ताण सहन होत नाही आणि त्यावरही उपचार होऊ शकतात. म्हणून कोणतीही मानसिक समस्या भेडसावत असेल तर मदत घ्या, कारण मदत घेणं हे कमजोरीचं नव्हे तर सबलतेचं लक्षण आहे. समाजानेही मानसिक आरोग्याच्या दिशेने पावलं टाकणं गरजेचं आहे, कारण सुदृढ समाज घडवायचा असेल तर त्याचं मानसिक आरोग्य सुदृढ असणं अत्यावश्यक आहे. आपण मानसिक आरोग्यासाठी आज एक पाऊल पुढे टाकणार आहात का? कारण मदत मागणं हे पहिलं पाऊल असतं बरं होण्याच्या प्रवासातलं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.